चार प्रकरणातील आरोपीला न्यायालयीन कोठडी, तर आरोपीची पुण्यातल्या येरवडा कारागृहामध्ये रवानगी. आरोपीनं खाऊच्या आमिषामुळे दोन चिमुकल्यांवर अत्याचार करून केली होती हत्या.
स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज अध्यक्ष उदयदादा दिनकर घाडगे सदर घटनेतील तपास नियोजन केल्यासारखे वाटत आहे. राजगुरुनगर पोलीस स्टेशन सदर घटनेची चौकशी दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी केल्यास पोलिसांचे एकच उत्तर, तपास चालू आहे किंवा या विषयावर कोणीतरी राजकीय दबाव तर आणत नाही ना? यातील जे काही सत्य आहे ते समाजापुढे, देशापुढे आलेच पाहिजे. तरी माझ्या गोसावी बांधवांना विनंती आहे की आपण हजारोच्या संख्येने येऊन आपल्या गोसावी समाजातील आपल्या लेकीला व समाजाला न्याय देण्यास योगदान द्यावे. दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर येथे.
नमस्कार, मी उदय घाडगे, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. मी आज म, त्याच टोल नाक्यावर उभा आहे, शिरवली टोल नाक्यावर उभा आहे, जेथे आपण उद्या तीन एक दोन हजार पंचवीस रोजी हजारोच्या संख्येने एकत्र येणार आहोत येणार आहे. आपण आपल्या समाजातील ती घडलेली घटना अगदी निंदनीय व क्रूर पद्धतीनं झालेली आहे. तरी मी माझ्या गोसावी बांधवांना व पूर्ण समाजांना जाहीर आवाहन करतोय की आपणही हजारोच्या संख्येने उद्या येथे ठीक दहा वाजता यावे. तसेच आज रोजी आम्ही राजगुरुनगर पोलीस स्टेशन येथे गेलो असता तिथे पोलिसांच्याकडनं आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आलेली आहे. सदर आमचा पोलीस तपासावर संशय असा आहे की ते म्हणतात की आम्ही आरोपी तीन तासाच्या आत अटक केला आहे. आम्ही त्यांना एकच विचारतोय की तुम्ही आरोपी अटक केलाय का कुणी आणून हजर केलाय, हे सुद्धा अजून तपासाचा एक भाग आहे. याच्यावर काय या विषयावर कुणीतरी राजकीय दबाव तंत्रेचा वापर करतोय का, ह्या सुद्धा संशय आहे. आमची मागणी एकच की जे सत्य आहे ते पूर्ण समाजापुढे, राष्ट्रापुढे, देशापुढे सत्य बाहेर आले पाहिजे. आणि आपल्या समाजावर या दोन सख्या बहिणीवर अत्याचार करून त्यांचे निर्घृण खून केलेला, त्याच्याच जाहीर निषेधात उद्या आपण दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी पुणे नाशिक हायवे शिरवली टोल नाका येथे राजगुरुनगर येथे संबंध गोसावी समाज हजारोच्या संख्येने एकत्रित येणार आहोत. तरी आपल्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत, उदाहरणार्थ त्या सदर तो खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे, त्या आरोपीला तात्काळ फाशी दिली पाहिजे, पीडित कुटुंबाला आर्थिक मदत जाहीर झाली पाहिजे व इतरही काही मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी आपण पूर्ण समाज बांधव उद्या येथे एकत्रित जमणार आहोत. तरी परत माझे एकदा पूर्ण गोसावी समाजाला आव्हान आहे की आम्ही आलेलो आहोत आणि तुम्हीही हजारोच्या संख्येने यावून येऊन तुमचेही समाजासाठी योगदान लाभून त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळावे.